नमस्कार मित्रांनो महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो आशा स्वयंसेविका आणि गटपरिवर्तकताई यांच्या जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीसमधील मानधनाबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन जी आरही तुमच्यापर्यंत पोहोचत जातील तर जराही वेळ न करत आपण व्हिडिओला सुरुवात करूयात संपूर्ण अपडेट संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियाना अंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस ते चोवीसच्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटपरवर्तक यांना जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील मोबदला रुपये एकूण पंच्याण्णव कोटी एकोणावीस लाख इतकी रक्कम वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका ताई असणार आहेत किंवा गटप्रिवर्तकताई असणार आहेत यांना दोन हजार तेवीस ते चोवीसच्या राज्य शासनाचे जे काही अर्थसंकल्पित तरतूद आहे त्यातून जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील मोबदला देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की चोवीस मार्च दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे तर जराही वेळ न घालवतो आपण संपूर्ण जी आर शासन निर्णय हा समजून घेऊयात मित्रांनो सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात पाहूयात सर्वप्रथम आपण प्रस्तावना राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमा अंतर्गत व गटप्रवर्तक कार्यरत आहेत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यास मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नमूद केलेल्या एकूण अठ्ठावन्न सेवा अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटपरवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक सतरा जुलै दोन हजार वीस व नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस व दिनांक आ दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयांवर प्रत्येकी पाच हजार व सहा हजार दोनशे इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आशा स्वयंसेविका व गटपरवर्तक यांना सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात तीस हजार लक्ष म्हणजेच तीस कोटी इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून वाचा क्रमांक दोन अन्वेय एप्रिल दोन हजार तेवीस ते, ते जून दोन हजार तेवीस या तीन महिन्याचे रुपये बारा हजार सहाशे चौऱ्याण्णव लाख इतका निधी वितरित करण्यात आला आहे तसेच वाचा क्रमांक तीन अन्वेय जुलै दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या तीन महिन्यांचे एकूण रुपये बारा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी लाख इतका निधी वितरित करण्यात आला आहे तसेच वाचा क्रमांक चार अन्वेय ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या तीन महिन्यांचे रुपये बारा हजार सहाशे चौऱ्याण्णव लाख इतका निधी वितरित करण्यात आला आहे आशा स्वयंसेविका व गटपरवर्तक यांना सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात रुपये पन्नास हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट दोन लाख इतका अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले आहे त्या अनुषंगाने वित्त नियोजन विभागाने पुढील तीन महिन्यांकरिता माहे जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीचे आशा स्वयंसेविका व गटपरवर्तक यांचे मोबदला अदा करण्यासाठी रुपये नऊ हजार पाचशे एकोणावीस लाख म्हणजेच पंच्याण्णव कोटी एकोणावीस लाख इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे त्यामुळे रुपये पंच्याण्णव कोटी एकोणावीस लाख इतके अनुदान राज्य व आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती मित्रांनो ही फक्त आपण आता प्रस्तावना पाहिली नेमकी शासन निर्णय हा काय दिला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियाना अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटपरवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये एकूण तीस हजार लक्ष इतकी पुरवणी मागणी मंजूर तरतूद रुपये वीस हजार सातशे लाख अशी एकूण रुपये पन्नास हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट दोन लाख इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे सदर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या तीन महिन्यांच्या कालावधीकरिता रुपये नऊ हजार पाचशे एकोणावीस लाख म्हणजेच पंच्याण्णव कोटी एकोणावीस लाख इतकी रक्कम लेखाशीर्ष बावीस दहा एच झिरो पंधरा मधून वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे म्हणजेच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकूण जी काही पुरवणी मागणी ही करण्यात आलेली होती दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये ती म्हणजे की तीस हजार लक्ष एवढी ही पुरवणी मागणी आणि मंजूर तरतूद या आधीची जी काही होती ती म्हणजे की वीस हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट दोन लक्ष अशी ही जी काही एकूण मागणी ही झालेली जी काही होती एकूण रक्कम जी काही झालेली होती ती म्हणजे की पन्नास हजार सातशे सत्त्याहत्तर पॉईंट दोन लाख एवढी ही झालेली होती आणि त्यामधून जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या तीन महिन्यांकरिता जो काही रक्कम जी काही वितरित ही केल्या जाणार आहे ती म्हणजे की नऊ हजार पाचशे एकोणावीस लाख इतका जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे चला तर यासमोरील अपडेट ही आपण सर्व जाणून घेऊयात वरील अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्त मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा व तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान या राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी यासाठी सहसंचालक अ व प्र आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखा शीर्षकाखाली खर्च टाकण्यात यावा व तो सन दोन हजार तेवीस ते चोवीससाठी मंजूर करण्यास आलेल्या उपलब्ध तरतुदीमधून भागिण्यात यावा मंत्रांनो खाली जो काही चक्ता हा दिलेला आहे त्यामध्ये लेखा शीर्ष दिले आहे व त्यासाठी एकूण जो काही निधी हा मंजूर झाला आहे तोही दिला आहे तो आपण सर्व समजून घेऊयात यामध्ये सर्वप्रथम तपशील आर एक बावीस दहा वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य शून्य सहा सार्वजनिक आरोग्य एकशे एक, एक प्रतिबंध आणि नियंत्रण शून्य दोन किमान गरजा कार्यक्रम शून्य दोन शून्य एक आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना प्रोत्साहन कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वेतेनंतर यासाठी जे काही लेखा आहे ते म्हणजे की बावीस दहा यच शून्य पंधरा असे आहे त्यासाठी जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे सन दोन हजार तेवीस ते चोवीसमधील एकूण ती म्हणजे की पन्नास हजार सातशे सत्याहत्तर पॉईंट दोन लाख ही आहे आणि माहे एप्रिल ते डिसेंबर दोन हजार तेवीसमधील वितरित अनुदान जे काही आहे म्हणजे की यापूर्वी जे काही के वितरित केलेले अनुदान जे काही होते ते म्हणजे की सदोतीस हजार आठशे शहात्तर लाख एवढा जो काही निधी आहे तो माहे एप्रिल ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये हा वितरित हा केला गेलेला आहे आणि माहे जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीसमधील जे काही वितरित अनुदान मागणी रक्कम जी काही आहे म्हणजे की या शासन निर्णयाद्वारे जी काही के वितरित केल्या जाणारी जी काही रक्कम आहे जानेवारी ते मार्चमधील दोन हजार चोवीससाठी ती म्हणजे की प नऊ हजार पाचशे लाख म्हणजे की पंच्याण्णव कोटी एकोणावीस लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केले जाणार आहे चला तर यापुढील अपडेट ही आपण सर्व जाणून घेऊयात वित्त विभागाच्या दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक नऊमधील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटी व शर्यतींची पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त व लेखा राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी शासनास कळविले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केलेले आहे त्यामुळे सदरू प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय शासन निर्णय क्रमांक मुव्हीनी दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक सत्तावीस ऑब्लिक दोन हजार बावीस ऑब्लिक विनियमन दिनांक बारा एक दोन हजार तेवीसमधील नमूद अटी व शर्यतीनच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाहीत सदर प्रस्तावावरील वितरित करण्यात येणारा निधी पुरवठादाराच्या खात्यात थेट जमा होणार आहे सदर प्रस्तावात वस्तू खरेदी प्रस्ताव तसेच भांडवली वस्तू खरेदीचा समावेश नाही सदर कार्यक्रमांच्या संबंधित लेखा शीर्षकाखाली एक वर्ष जुने संक्षिप्त देयके प्रलंबित नाही शासनाच्या धोरणानुसार सदर प्रस्तावावरील निधी राज्य आरोग्य सोसायटीच्या स्वतंत्र बँक खात्यात जमा करून खर्च करण्यात येत असल्याचे त्याचप्रमाणे वित्त विभागाच्या दिनांक बारा एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील संबंधित असलेल्या सर्व तरतुदींचे अटी व शर्यतींचे पालन झाल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे सदर अनुदान सशर्त असून यापूर्वी वितरित केलेल्या अनुदानाचे उपयोगिता प्रमाणपत्र सादर केले आहे वित्त विभागाचे शासन परिपत्रक क्रमांक दोन हजार तेरा ऑब्लिक प्रत क्रमांक पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेरा ऑब्लिक अर्थसंकल्प तीन दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार तेरानुसार उपरोक्त निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र यू सी सादर केल्यानंतरच पुढील अनुदान वितरित करण्यात येईल सदर प्रस्तावावरील खर्च शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार आवश्यक ते करावयाच्या खरेदीबाबत प्रशासकीय मान्यता घेण्यात यावी सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक पासष्ट ऑब्लिक का चौदा बहात्तर दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे बारा ऑब्लिक व्यय तेरा दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस अन्व्यय प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या डब्ल्यू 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 डॉट महाराष्ट्र डॉट जी ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक वीस चोवीस शून्य दोन सत्तावीस चौदा अठ्ठावीस पस्तीस दहा सतरा असा आहे म्हणजेच मित्रांनो तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे शासन निर्णय आहे हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल जी काही वेबसाईट आहे महाराष्ट्र डॉट जी ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता आणि जरी हा जी, जी आर डाउनलोड हा करायला जमला नाही तरी काही हरकत नाही आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे तेथून तुम्ही याबद्दलचा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता पीडीएफ ही डाउनलोड करू शकता चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे शासन निर्णय आहे हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय जर तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन जी आरही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन तो धन्यवाद